अ, माझ्यासोबत परत दुसरे एक शेतकरी आहे, पशुपालक आहे, त्यांच्याकडनं मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की अगोदरच्या काळामध्ये बैलांचं महत्त्व आणि आजच्या ह्या यंत्रयुगामध्ये बैलांचं महत्त्व नेमकं काय हे मी त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता मला सांगा की आधी तुमच्या लहानपणी शेती मशागतीसाठी सगळे बैल वापरायला जायचे, आता सगळे ट्रॅक्टर आले, वेगवेगळ्या प्रकारची यंत्रसामुग्री आली, आता त्या बैलांचं महत्त्व किती आहे, ते कमी झालंय का, काय वाटतं तुम्हाला याबाबत?
नाही, बैलाचं महत्त्व कमी झालेलं नाही आहे, पण बैल हे शेतीला लागते. व रानातून आजरी तरी ते पकड आणलं तरी ते लागतं, त्याच्यासाठी ते बैल लागतात.
अजून काय सांगू शकते असं काम की जे बैलांशिवाय होऊ शकतच नाही?
ओळख ओळख होऊ शकत नाही काही बी झालं.
छान काम असं सांगितलंय काकांनी की ज्यावेळी माल आल्याच्या नंतर शेतीमध्ये पीक मोठं झाल्यानंतर कोळपणी करावी लागते आणि कोळपणी करत असताना त्यामध्ये आपण यंत्र नेऊ शकत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला बैलच न्यावं लागतो. म्हणजे आजही आपण जर पाहायला गेलं तर बैलांचं महत्त्व कमी झालेलं नाही. माझ्यासोबत आता नागेश आहे आणि नागेशला मी आता तरुण पशुपालक आणि एक तरुण शेतकरी म्हणून पोळा या सणाबद्दल नेमकं काय वाटतं आणि पोळा या सणाचं काय महत्त्व त्यांना आहे ते त्यांना मी विचारतो. नागेश नमस्कार.
नमस्कार सर.
अं, मला सांगा, एक तरुण शेतकरी आणि दरवर्षी येणारा हा पोळा उत्सव याबाबत तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं सर की पोळ्यामुळं आम्ही पंधरा पंधरा वाड्यापासून समजा तयारी चालू असते पोळ्याची आणि आम्ही सा सजावट करतो बैलांची, त्यांना चारा असेल, धुवायचं असेल, त्यांची स्वच्छता असेल.
अं, अजून मला एक सांगा की विशेष तयारी दरवर्षी एखादी करत असते, म्हणजे दरवर्षी काहीतरी प्लॅन केलेला असतं या पोळ्याला आपण असं करणार आहे का, तर या पोळ्याला तुम्ही काय प्लॅन केला होता?
हां हां. या पोळ्याला आमचं असं मत आहे सर की आमचा बैल सध्या मानावर पाहिजे, मानावर लावायचा आहे.
नाही नाही, तो मानावरचा वेगळा विषय, फक्त तुम्ही आता सजावटीसाठी की आपला बैल सगळ्या बैलामध्ये चांगला दिसला पाहिजे
हां हां.
मेहंदी.
यासाठी तुम्ही विशेष काय केलं?
त्यासाठी मेहंदी वगैरे ते त्यात पुन्हा बैलांवर शाल वगैरे.
मेहंदी वगैरे काढली? अं, मेहंदी काढण्यासाठी काय तयारी केली, कधीपासून त्यामध्ये चालू होती?
पाच सहा दिवस झाले सर तोपर्यंत त्या चालू होतं तयारी.
अं, माझ्यासोबत तरुण शेतकऱ्यांनी त्यांचा एक छोटासा अनुभव. नमस्कार, माझ्यासोबत तरुण शेतकरी योगेश आमटे आहेत आणि यांच्याकडनं आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की तरुण शेतकऱ्याला बैल पोळ्याविषयी काय नेमका उत्साह असतो. तर मी जाणून घेतोय योगेश आमटे यांच्याकडनं तरुण शेतकऱ्याचा पोळ्याविषयी असलेला उत्साह. नमस्कार.
नमस्कार.
अं, मला सांगा, पोळ्याविषयी नेमका या वर्षीच्या पोळ्याविषयी नेमका काय उत्साह तुमच्याकडे आहे?
पोळ्याच्या निमित्तानं आम्ही पोळ्याच्या तयारीमध्ये आठ दिवसापासून तयारीला लागेल राहतो बैलांच्या.
तर पंधरा दिवस अगोदर समजा बैलांना सगळी व्यवस्था म्हणजे काय लागेल काय नाही सगळे तयारीत लागून खांड माळणीच्या दिवशी आम्ही ना त्यांना सकाळी धुवून नंतर संध्याकाळच्या टायमाला त्यांचं पूजन करून खांदे मळणी करून परत दुसऱ्या दिवशी सकाळी धुवून आणि पोळ्याचे टिपणं सर्व रंगिंग लावून तयारीत लागतो.
हा झाला तुम्ही पोळ्याच्या विषयी तयारी करत असताना काय काय तयारी केली तो एक भाग सांगितला. पण एक तरुण शेतकरी म्हणून पोळा या सणाकडे तुम्ही कसं पाहता की पोळा सण आल्यानंतर आम्ही ही तयारी परफेक्टली करत असतो किंवा या दिवशी आमच्या बैलांना अशा पद्धतीचा साज आम्ही देतोच, हा भाग त्या दिवशी झालाच पाहिजे, असं नेमकं काय काय तयारी तुम्ही करता?
तयारी म्हणजे गोंडे ते नवीन आणणं, कलर आणि जे काही चांगली वस्तू आवडली आपल्याला घुंगरं वगैरे ते सर्व आणून.
एक तुम्ही तरुण शेतकरी आहात आणि आजचा जर विचार केला आपण तर जवळपास सगळी कामं आपण पाहतो की शेतीची मशागतीची कामं ट्रॅक्टरनं यंत्राने होत आहेत आणि हे सगळं होत असताना बैलाचं महत्त्व किती आहे आज, मागे या आधी किती होतं आणि आज किती, याबाबत काय सांगाल?
हो. किती यंत्र निघले, किती काही झालं तरी बैलांचं महत्त्व कमी होऊ शकत नाही. कारण जोपर्यंत शेतामध्ये बैलाची खूर लागत नाही तोपर्यंत कोणतंही पीक असं मनासारखं येत नाही. आणि दुसरा विशेष म्हणलं तर बैलाशिवाय कोणतंच असं हे नाही की ते होऊ शकतं म्हणून.
आणि बैल मशागतीचा नेमका काय फरक आहे याबाबत काय
ट्रॅक्टर मशागतीचा म्हणजे हे जे अन्न उगवलं जातं ते हायब्रिड अन्न असतं. जे बैल आणि मानवानं जे मेहनत केलेली असते ते पारंपरिक मेहनतीनं उगवलेलं धान्य असते. ते प्रत्येक माणसानं जे दाना म्हणजे दाण्याला जे आपण जेवण करतो ते प्रत्येक घासावर बैलाची आणि मानवाची कष्टाच्यामुळे आपण ते अन्न खाऊ शकतो. ते प्रत्येक खाणाऱ्यानं त्याची जाण ठेवावी आणि बैला हे सर्वांनी पाळावे अशी माझी विनंती.
की जसं आपण म्हणतो दाणे दाणे पे खानेवाले का नाम लिखा होता है, तसंच प्रत्येक जेवणाराच्या जेवणाच्या प्रत्येक घासावरती शेतकऱ्याचे आणि त्या बैलाचे कष्टाचे वेगवेगळ्या प्रकारची ओळख त्याच्यामध्ये असते. असं सुंदर असं उदाहरण देत मला यांनी बैल व आजच्या या तांत्रिक किंवा यांत्रिक मशागतीबाबत सुंदर स्पष्टीकरण दिलंय.